बातमी आहे पुण्यामधून. गणेशोत्सव काळामध्ये पुणे शहरामध्ये अवजड वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे. सप्टेंबर पाच ते अठरा दरम्यान शहरामधील वाहतुकीमध्ये बदल बदल करण्यात आलेला आहे. तर वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पोलिसांनी हा निर्णय घेतलेला आहे. पुण्यामध्ये मानाचे गणपती बसतात आणि या मानाच्या गणपतींना पाहण्यासाठी म्हणून, दर्शन घेण्यासाठी म्हणून नागरिकांची देखील तेवढीच रीघ लागलेली असते आणि त्यामुळे वाहतूक कोंडी देखील जाणवत असते. पुण्यामध्ये वाहतूक कोंडी हा प्रश्न, वाहतूक कोंडीचा प्रश्न हा नेहमीच उद्भवतो, मात्र आता गणेशोत्सव असल्याने वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, पुण्यामध्ये गणेशोत्सवामध्ये चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे, काय अधिकची माहिती आहे, कशा प्रकारे हा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे?
हो, नक्कीच. खरं तर पुणेकरांना वाहतूक कोंडीची समस्या ही रोजचीच आहे, परंतु गणेशोत्सव आहे, मोठ्या प्रमाणात देशभरातून महाराष्ट्रातील आणि परदेशी नागरिक देखील गणेशोत्सवाच्या काळात पुण्यात येतात. पुण्यातील गणेश मूर्तींचे दर्शन घेण्यासाठी आणि वेगवेगळ्या मंडळांनी जे देखावे केलेले असतात ते प्रमुख आकर्षण जे आहे ते असतं आणि ते पाहण्यासाठी पुण्यातील नागरिक असतील किंवा पूर्ण महाराष्ट्रातील नागरिक असतील ते पुण्यात येत असतात. आणि या दरम्यान जे आहे ती वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी पुणे वाहतूक पोलिसांकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे.
जी.
पाच सप्टेंबर पासून ते अठरा सप्टेंबर पर्यंत जे आहे ती पुण्यातील मध्यवर्ती भागात अवजड वाहतुकीला पूर्णपणे बंद असणार आहे.
जी
आणि हा जो निर्णय आहे तो पुणे पुण्यात वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी घेण्यात आलेला आहे.
जी
त्याचबरोबर पुण्यात मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा करण्यात येतो आणि यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पुणे पोलिसांचे सात हजार पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो या दरम्यान वेगवेगळ्या पुण्यातील भागात तैनात असणार आहे.
अगदीच अजिंक्य, सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची देखील नजर पुण्यामध्ये गणेशोत्सव काळामध्ये असणार आहे असं समजतंय, काय अधिकची माहिती आहे?
आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या हो नक्कीच, ज्यावेळी ही सगळी गर्दी होते त्यावेळेस चोरीच्या देखील घटना होतात. चोरटे आपला हात साफ करून घेतात आणि या गर्दीचा फायदा चोरट्यांनी घेऊ नये आणि या सर्व गोष्टींवर लक्ष राहावं यासाठी पुणे पोलिसांकडून विविध मंडळांना जे आहेत ते गर्दी होण्याच्या ठिकाणी सीसीटीव्ही बसवण्याचे आदेश दिलेले आहेत आणि मंडळांनी देखील मान्य केलेलं आहे. या सीसीटीव्ही पोलीस जे आहेत ती सर्व हालचालींवर लक्ष ठेवणार आहेत आणि अनुचित घटना घडू नये यासाठी देखील या सीसीटीव्हीचा फायदा होणार आहे.
जी अगदीच.
त्याचबरोबर ज्या गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक असतील पुणे शहरातील त्यांच्यावर देखील पुणे पोलिसांनी करडी नजर ठेवलेली आहे. काही लोकांना नोटिसा देखील बजावल्या जात आहेत.
जी
त्यामुळे एकूणच हा गणेशोत्सव जो आहे तो निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.